कस बसले डौलात, कुदू कुदू हसतय गालात, कुण गावाच पाख. हो, राम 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 राम.
उठा उठा.
उठू?
उठायचं असं समजत नाही का?
हो,
बाहेर जा.
बाहेर जाऊ.
हा, आणि ते सिगरेट टाकून या.
हा, काही लोकांना सिगरेटचा वास सहन होत नाही.
मिस्टर, हा वासाचा प्रश्न नाही. हे ऑफिस आहे, हॉटेल नाही, समजलं?
हो,
बाहेर जायचं आणि सिगरेट टाकून आत यायचं.
टाकतो.
सिगरेट टाकताना विझवली होती.
हिजल की वाऱ्यानं.
मिस्टर, अशी पेटलेली सिगरेट टाकून आग लावायचं काम करू नका. सिगरेट विझवा, बाहेर टाका, मग आत या.
आमच्या अडाणी लोकांचं असंच होतं साहेब. बघा, कुठं बी पेटवायची, कुठं बी टाकायची, आगी लागत्यात. सांगितलं तर बरं झालं, टाकतो आता.
समजलं ना?
हो. चार महिन्यावर बरेच कडक काम दिसते. लेखा घी देखा, बडगा नाही देखा. तवा साहेब,
नीट. आपण कोण?
मी आमदार साहेबांच्याकडनं
नीट.
आलोय.
मी तुम्ही कुठून आलात विचारलं नाही. आपण कोण?
मी आमदार साहेबांचा पीए.
हुद्दा सुद्धा विचारलेला नाही मी. आपण कोण?
तुम्ही ओळखलं नाही, नव हे गावात जे आबुराव गोळणे म्हणतात ते आम्ही.
गुळणे. मिस्टर गुळणे, का आलाय?
नाही म्हणजे आमदार साहेबांकडचं आमंत्रण घेऊन आलोय. त्यांच्याकडं फिरती भोजन आहे. लई मोठ्या मोठ्या लोकांना बोलावलंय. झेडपीचे अध्यक्ष, सभापती, झेडपीची झाडून सगळी माणसं. अहो, गावातली लई मोठी मोठी माणसं आहेत.
तुला नाही, जातो.
तुम्ही वाजवलं वाटतं.
मिस्टर, ती घंटा देवळातली नाहीये, समजलं ना?
हाफिस आहे. तर मी काय म्हणत होतो,
प्रस्तावना नको.
मुद्द्याचं बोला.
मुद्द्याच तरी या खास कार्यक्रमाचं खास निमंत्रण आमदार साहेबांनी तुम्हाला पाठवलं तेव्हा तुम्ही यायचं.
मिस्टर गुळणे, तुमच्या निमंत्रणाबद्दल मी फार आभारी आहे, पण मी येणार नाही.
असू दे. काय खाऊ काय झालं?
तिथं भोजन सोडायला मी आलेलो नाही. चार लोकात मी उठू बसू लागलो तर माझी कामं मला व्यवस्थित करता येणार नाहीत. आणि मिस्टर गुळणे, माझी काही पथ्य आहेत, त्यातलं हे एक.
पथ्य तर पथ्य पाणी म्हणल्यावर काय बोलायचं? सांगतो आमदार साहेबांना, साहेबांना काही पथ्य आहे काही पाणी आहे का असं सांगू? येळ नाही म्हणून सांगतो.
मला जे सांगायचंय ते मी सांगितलंय, तुम्हाला जे सांगायचं ते तुम्ही ठरवा.
सांगतो ना, सांगतो, व्यवस्थित सांगतो, काय काळजी करू नका. येऊ.
मिस्टर, तुमची सिगरेट.
अरे हो, विसरलोच की.
पण लक्षात ठेवा, यापुढे सिगरेट विझवून टाका.
आणि हित वाढायची नाही, हापीस आहे.
ऑफिसर,
येतो, ओळख ठेवा, आबुराव गोळणे.
तुम्हाला नाही विसरत मी.
आईला एवढी गुरमी तत्वज्ञान शिकवतोय. अरे असला अंमलदार आम्ही पायानं कोलिवल्यात म्हणावं. अबराव, आपल्या ग्रामीण भागाच्या DYSP ला फोन जोडा.
म्हणजे आपल्या ते देशमुख साहेब असतील.
वय, त्याच्या बाल आज बोलवतो की प्रीती भोजनाला, म्हणजे ते थक्कत येते बघा.
वा, बेस्ट आयडिया. अहो साहेब आले त्याला यावंच लागल.
आईला पथ्य पाळतेत काय? जोडा फोन.
होय.
तू तू खून केलास, तू खून केलास माझ्या राजाचा, तू.
काय फौजदार साहेब, काय बघायचं चाललंय?
नाही, त्या खिडकीत एक वेडी ओरडत होती, ते बघत होतो.
उगा लष्करच्या भाकरी भाजू नका, तुमचंच हात पोळतील. चला रे.
जी सर. हवालदार, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे असा, हे आपले आमदार आहेत ना, त्यांची बहीण वेडी झाली, त्याला काही कारण आहे का?
आता काय सांगायचं साहेब, अहो त्या बाईचा हातातोंडाशी आलेलं एकुलतं एक पोर अचानक गेलो. आत्ता तर नाही समजा असं झालंय बघा.
अचानक म्हणजे असं अचानक कशाने गेला?
अहो कसा आणि काय, अहो हे समजत असू तर अवघड आहे हो.
का बरं?
आता का अहो कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, मी काय म्हणतो, या समजा थोरा मोठ्यांच्या भानगडी हो, त्याचा काय थांगपत्ता लागतोय काय?
का या गोष्टीला साधारण किती वर्ष झाली?
वर्ष म्हणजे काहीतरी 4-5 वर्ष झाली बघा.
4-5. हा मुलगा गेला तेव्हा त्याचं वय साधारणपणे काय असेल?
वय 19 लागलं होतं किंवा लागणार होतं म्हणतात.
म्हणजे त्यावेळी तो मुलगा नुकताच सज्ञान झाला होता किंवा होणार होता.
वय
मला काय प्रकरण सरळ नाही दिसत. एनिवे, हवालदार जा तुम्ही.
जी सर जी.
May I come in sir?
Yes please, please have a seat.
Thank you. Me doctor Madhumati Deshmukh.
Oh I see. Me sub inspector Vijay Bhosale. Nice to meet you.
Me too.
बरं, का आला होता?
मी आले होते काही गोष्टी आपल्या कानावर घालण्यासाठी.
आयसे, तुमची कोणाबद्दल काही तक्रार आहे का?
एकाबद्दलच नाही, अनेकाबद्दल.
म्हणजे
काय आणि कसं सांगू, नाही म्हटलं तरी संकोची वाटतं.
मुळीच संकोच करू नका. तुम्हाला जे काही सांगायचंय अगदी मोकळेपणाने सांगा.
साहेब, या गावाला अगदी मी कंटाळले, वीट आले अगदी. 6 महिने झाले या गावात येऊन मला, पण हे 6 महिने कसे काढले माझं मला माहीत. बदलीचे पण खूप प्रयत्न केले, पण धड बदलीही होत नाही. या ग्रामीण भागात येताना मोठ्या जिद्दीने आले होते मी. ध्येयाने प्रेरित होऊन तळमळीनं काहीतरी करायची इच्छा होती माझी, पण आता मात्र इथून कधी मुक्त होईन असं झालं आहे.
अच्छा,
फार उच्छाद मांडला हो या लोकांनी. इथं कसं राहायचं तेच कळत नाही.
तुम्ही सांगा तर खरं, आपण बंदोबस्त करूया त्याचा.
काय सांगू साहेब, या गावातल्या लोकांच्या नजरा अशा वखवकलेल्या असतात, कसे बोलतात, कसे वागतात. छे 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 छे.
म्हणजे
अहो काय सांगू त्यांच्या एक एक प्रताप. मी या गावात प्रथम आले आणि
पुण्या गावाच अल्पाखरू, अहो पुण्या गावाच अल्पाखरू, बसलय डौलात, बसलय डौलात.
कंपाऊंडर, हा काय प्रकार आहे?
जी बाईसाहेब, काय झालं
ही मुलं इथे काय जमली? का हसतात काय, बडबडतात काय? त्यांना जाऊन सांगा इथे उभं राहायचं नाही म्हणून.
बाईसाहेब? मी सांगून ऐकणारी मुलं नाही आहेत ती.
अहो पण जाऊन एकदा सांगा तरी.
अहो, ही बागायतदारांची आणि पुढाऱ्यांची मुलं आहेत. माझीच मुलं टवाली करतील.
ठीक आहे, मी जाऊन सांगते.
कसलं बाळ खुद खुद हसतय कस कस.
ओ मिस्टर, काय चाललंय? ही काय धर्मशाळा आहे?
हो बाई, कुणाला बोलताय?
तुम्हालाच बोलते, नाही ती फाजील गाणी काय बसता इथे.
सरकारी गाणे म्हणा कोणाची भाची भीती आहे काय?
ठीक आहे, बसा.
गावाच अल्पा करू आमचा
नमस्कार बाई.
नमस्कार. काय होते आपल्याला? चला, काय तक्रार आहे आपली?
हे तशी काही तक्रार नाही म्हणा, पण बरेच दिवस झालं तुम्ही आमच्या गावात आला सा, कधी बोललं नाही, भेट नाही, म्हणून यावं म्हटलं आपलं.
ते नाही विचारलं मी तुम्हाला. तुमच्या तब्येतीची काय तक्रार आहे? काय होतं तुम्हाला?
तसं काही होत नाही म्हणा,
मग मग कशासाठी आला होता इथे?
म्हटलं आपलं घ्या उगच तपासून.
म्हणजे काही कारण नसताना तपासायला आला तुम्ही?
असं कसं आडनं मडनं तपासून घेतलं म्हणजे बरं असतं. काढू कपडे खाओ, उघड्या अंगानं बघितलं म्हणजे बरं असतं.
नको.
त्वचा बिचा हो.
शी, नॉनसेन्स.
हो बाई, तुमची खाजगी तपासणीची फी काय असेल का नाही ती तुम्हाला आम्ही जास्त देऊ. अहो 300 टन ऊस जातो माझा साखर कारखान्याला. तशी पैशाबद्दल काळजी करायचं काही कारण नाही. हं. आता तुम्ही खाजगीत या म्हटलं का नाही तर खाजगीत येऊ.
हे पहा, मी सरकारी डॉक्टर आहे, प्रायव्हेट प्रॅक्टिस करत नाही, समजला?
अहो उघड म्हणत नाही मी, आतल्या अंगाने कराय काय हरकत आहे. पैसा मिळाला आणि तुम्ही दाबून त्यात तुमचं काय जातंय?
हे पहा बागायतदार, मला कुणाच्याही सल्लामसलतीची गरज नाही. जा पाहू तुम्ही इथे.
अहो पण अशी घाई का करताय? अहो ती लघवी बिगवीचं काही तपासायचं तर जा म्हणताय तर जातोच, पण मात्र ओळख विसरू नका हा बाई.
ते काही नाही, जा आधी. काय एक एक नमुने भेटतात. काय सांगू साहेब, माणसांचे असे एक एक नमुने भेटले, त्यांची जर डायरी लिहायची ठरवली ना तर पिक्चरसाठी एक सनसनाटी कथा निर्माण होईल. मी एक दिवशी मार्केटिंगला गेले. कशी केळी?
2 रुपये, 1.5 रुपये, 2.5 रुपये.
आणि ती
हो केळले जरा कवळी कवळी केळी द्या, दादा पिकले नको ना. अहो आम्हाला पण केळी घ्यायची आहे.
हिराबाई, चला. हा, नारळ कसे?
1.25 रुपये, 1.5 रुपये. वर ढगाला लागली कळ. आमचं आपसात चाललंय बाई. काय
तुम्हाला काय वाटत नाही?
वाटते तर आता बाई तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, तुमच्यासारखी देखणी बायको असावी असं वाटतंय काय रे?
Idiot rascal.
Ram Ram बाई, राम राम. अहो आत या दुकान तरी बघा आमचं. अहो लेडीज स्पेशलिस्ट आहे मी. हो
हिराबाई, अनायसे बोलत तर जाऊया, निदान मेले जातील तरी तोपर्यंत.
हो, या या बसा.
बाई, चहा घेणार का कॉफी घेणार?
काय नको.
हा हा हा, ते होय.
काय हो टेलर, ते दोन मुलं उभी आहेत ना, ती कोण आहेत?
अहो ती सभापतीची ड्युटी चिरंजीव आणि तो त्याच्या बरोबर आहे ना, तो त्याचा चमचा. अगदी नालायक लोक आहेत बाई, त्यांच्या रस्त्याला जाऊ नका.
चल रे, पुन्हा कधी तर बघू.
हा गेली वाटतं, गेली वाटत.
गेले?
हो गेली.
हिराबाई चला निघूया.
आपण थांबा थांबा, अहो मला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे.
अहो पण मला काही शिवून घ्यायचं नाहीये.
अहो तुम्हाला शिवायचं नाही, कारण आम्हाला प्रेमाची भेट एक द्यायची आहे.
हो का?
हो प्रेमाची.
प्रेमाची? वा, नमस्कार हिराबाई, चला.
हा हा हा
सगळे एकाच माळेची मणी आहेत नुसती.
हा. रागा रागाने गेली निघून.
आणि त्यानंतर मी कधीच मार्केटिंगला गेले. अहो माणसांचे इतके विचित्र नमुने भेटले, त्या आठवणीने अंगावर काटा येतो. एक वल्ली तर अशी भेटली. आपल्याला काय होतं?
मामा काय होते सांगा ना.
त्यांना नाही विचारत मी, तुम्हाला विचारते.
हा, ते आता इथे कसं सांगायचं, आज चला की सांगतो.
बरं आत या.
हा म्हणजे काय चार अरे चपला सत्तर लई डोळा बघायचा.
हे काय, त्या चपला बाहेर फेका आधी, आणि ती विडी सुद्धा.
होय होय, ते म्हातारा पळवी म्हणून आत आणल्या.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार
झोपा.
आम्ही काय झोपायला आलो नाही तर.
मग काय झालं तुम्हाला?
नाही काय झालं नाही, काय होत नाही, पण त्यांनी तुम्हाला दावायला आणलेलं आहे.
का
हे बघा, हे आम्ही तुम्हाला दावायला आणलेलं आहे. हे सरकार मान्यच आहे का बघा, का पोरांचं फुग आहे?
मिस्टर, मला वाटतं तुम्ही मुद्दाम आलेला आहात.
होय, आम्ही मुद्दामच आलो तुम्हाला दावायला. त्याचं काय बाई, आम्ही कंच बी औषध आणलं पहिले डॉक्टरला जातो, खात्री करून घेतो आणि मगच चालू करतो. अहो समजा मला खाली भेसळ आहे ना.
ओ मिस्टर, तुम्ही आता इथून जाता की नाही?
आता काय सांगायचं बाई, आमच्या बाप जन्मी कधी वापरलेलं नाही, ते वापरायची पाळी आली आमच्यावर. काय?
रोज अशा गोष्टींना तोंड द्यावं लागतं मला.
पण मग तुम्ही इथल्या कुणी जबाबदार व्यक्तीला, आमदारांना वगैरे भेटला होतात की नाही?
त्यांचा मासला तर आणखीनच वेगळा, त्यांच्या बाबतीत न बोललेलंच बरं. पण साहेब, अशा परिस्थितीत मी करू तरी काय? निदान आमच्या शेजारचा तो दारूचा अड्डा तो तरी बंद करा, फार उपकार होतील आपले.
पण सांगताय का तुम्ही? मी परवाच गावात चक्कर मारली, मला तसं कुठे काही दिसलं नाही.
साहेब, आमच्या शेजारी देऊळ आहे ना, तर देवळाच्या पाठीमागे दारूचा खूप मोठा अड्डा आहे. आणि रोज सकाळी एक जवान मुलगी पोरं विकायच्या निमित्तानं टोपलीतून गावठी दारू घेऊन येते.
अच्छा, आणि याची खबर आमच्या पोलीस चौकीला नसावी? डॉक्टर, तुम्ही मला सांगितलं फार चांगलं केलं. माझ्याकडून मला जे करता येईल मी सगळं करेन. डॉक्टर, तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
फार फार आभारी आहे मी तुमची.
हो, आभार कसले मानताय, ते माझं कर्तव्य आहे.
बरं, जाऊ मी?
जाऊ नका, या.
<laughs> येते.
हवालदार,
काय साहेब?
काय रे हवालदार कुठे आहेत?
अहो, आपण सांगितलेल्या कामावरच गेले आहेत.
काय रे शिंदे, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला अंधारात ठेवलंय.
काय झालं साहेब?
काय झालं? या गावात राज रोज हातभट्टीचा धंदा चालू आहे.
पण साहेब ते काय?
बोलू नको जास्त, मला यापुढे खपणार नाहीये. बजाव ठेवतोय. मी या पेशा पत्करलाय तो पोट जाळण्यासाठी नाही, मला माझं करिअर करायचंय. उद्या रेडची तयारी करा. कोणती बोरवाली बघायची आहे मला.